नमस्कार. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे रस्ता. मित्रांनो, आज आपण या जगामध्ये जिकडे पाहू तिकडे रस्ते आहेत आणि रस्ते हे आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. आपल्याला जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर जायचं असेल तर आपल्याला रस्त्याने जावं लागेल, कारण की रस्ता हा आपल्याला सांगतो की पुढे कुठे जायचंय. कारण ते जसं शिडीचं काम आहे ना की ती एकाच ठिकाणी राहते पण अनेक माणसांना खालून वर घेऊन जाते, तसंच रस्त्याचं पण तसंच काम आहे. तो पण एकाच ठिकाणी राहतो पण माणसांना एका जागेवरून दुसऱ्या जागेवर तोच नेतो. जसं की आता बघा बरं, आपल्याला आपल्या गावाहून दुसऱ्या गावाला जर जायचं असेल तर आपल्याला रस्ता माहीत असायला पाहिजे की कोणता रस्ता आहे त्या गावाला जाण्यासाठी. मग आपण रस्त्याद्वारे तसं जाऊ जातो. जर मित्रांनो, आता आपण कल्पना करूयात की जर या जगामध्ये रस्ते रस्तेच नसते तर आपण कुठून कसं जाणार जाणार आपल्याला तर कुठे जायचं आणि काही हे काहीच कळणार कळणार नव्हतं, कारण की रस्ताच नाही ना. तर आपल्याला प्रत्येक गोष्ट हे आपल्या आपल्या मेंदूला आपण काम दिलं पाहिजे की रस्त्याचं काय काम आहे, अशा वेगवेगळ्या वस्तूंचं काय काम आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. मित्रांनो, आज जर आपण मोठमोठ्या शहरामध्ये गेलो आणि तिथे जाऊन जर बघितलं की एक वरून एक रस्ता असतो आणि एक खालून तर खालून पण मन तेव्हा मला फार भीती वाटते. मला तर असं वाटतं की एखाद्या वेळेस वरचा रस्ता खाली पडला तर बापरे, किती भीती ना. असे आता खूप वेगवेगळे रस्ते आले आहेत. आता जर आपण एखाद्या ठिकाणी जर गेलो तर एखाद्या ठिकाणी खूप छान रस्ता असतो आणि एखाद्या ठिकाणी छान नसतो, तरी पण तो रस्ता तर रस्ता तर असतो आणि तोच रस्ता आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी फार उपयोगी ठरतो. आता रस्ता बनवण्यासाठी जे माणसं रस्ता बनवतात त्यांची पण किती मेहनत असते त्या रस्ता बनवण्यात. ते उन्हाळ्यामध्ये पण रस्ता बनवतात, हिवाळ्यामध्ये पण बनवतात. मग ब मग मित्रांनो, आपल्या जेव्हा आपल्या गावचा जेव्हा रस्ता बनत होता तेव्हा आपण पाहिलंच आहे की रस्ता बनत असताना किती मेहनत लागते. खडी लागतं, डांबर लागतं, वेगवेगळ्या वस्तू लागतात त्याला बनवण्यासाठी. आणि ते सर्व काही एक माणसं ते सर्व काही वेगवेगळे माणसं करतात. काही ठिकाणी मशीनचाही वापर होतो पण जास्त तर माणसंच त्या ठिकाणी काम करतात. तेव्हा आपल्याला लक्षात येतं की रस्ता पण किती मजबूतीने तयार करतात माणसं. आपल्या आपल्या गावात पण जेव्हा रस्ता तयार होत होता तेव्हा तो मशिनीद्वारे होत होता. तेव्हा आपण रस्ता बनवण्याची मशीन कोणती ते ते आपण त्या रस्ते बनव ते जेव्हा रस्ते बनत होते तेव्हा आपण त्या तेव्हा आपल्याला रस्ता बनवण्याची मशीन कोणती हे आपल्याला कळालं. आणि त्यापूर्वी फक्त माणसं आपल्या हाताने रस्ता बनवायचे, त्यापूर्वी तर रस्ता पण नव्हता. आपण जिथे जाऊ तोच रस्ता असं असं समजून माणसं जायचे. धन्यवाद.